लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आळसंद या ग्रामीण भागातील आदिवासी सहकारी संस्था श्रीनाथ विकास सोसायटी लिमिटेड आळसंद, तांदळगाव वाझर ही संस्था गेल्या अनेक दशकांपासून ग्रामीण भागातील शेतकरी व सर्वसामान्यांसाठी मोलाचे कार्य करत आहे. संस्थेचे संस्थापक चंदू पांडुरंग जाधव असून, आजवर संस्थेने तब्बल अठरा कोटी रुपयांची उलाढाल साध्य केली आहे. विशेष म्हणजे, या संस्थेचे नेतृत्व करण्याची संधी आजवर आळसंद गावचे स्वातंत्र्य सैनिक भगवान सव्वाशे आणि स्वातंत्र्य सैनिक रहमान दगडू शिकलगार यांसारख्या थोर देशभक्तांनी मिळवली आहे. आता मात्र इतिहासात पहिल आता मात्र इतिहासात पहिल्यांदाच एकोणीसशे चौपन्न नंतर या संस्थेच्या चेअरमनपदी एका महिलेला संधी मिळाली आहे. सौ अल्का हारुगडे यांची चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी किसन पांडुरंग जाधव यांची नियुक्ती झाली आहे. यावेळी आयोजित कार्यक्रमात उपस्थित राहून महिलांना दिलेल्या या संधीबद्दल खानापूर आटपाडीचे विद्यमान आमदार सुहास बाबर यांच्या पत्नी सौ सोनिया बाबर यांनी कौतुक केले आहे.
तांदळगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. ज्या चेहऱ्याची तुम्ही आज खरं निवड केली आहे, एक महिला चेहरा तुम्ही आज तालुक्याला सोसायटीचं चेअरमन म्हणून दिलात, त्याबद्दल मी संपूर्ण जेवढ्या काही महिला आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करते आणि आभारी मानते की खरंच तुम्ही करून दाखवलं. लोक नुसतं बोलतात पण तुम्ही करून दाखवलं, एका महिला चेहऱ्याला पुढे आणलंय. त्याचबरोबर आपले व्हाईस चेअरमन किसन किसन बापूंना तुम्ही व्हाईस चेअरमन केलंय. त्याचबरोबर जेवढे काही संचालक असतील, सदस्य असतील, सगळ्यांचं मी बाबर कुटुंबाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करते. आणि मैत्रीच्या खातीर आम्ही इथपर्यंत आलो आणि खरं आईचा सत्कार घेतला, त्याबद्दल मी मायडीचं मनापासून आभार मानते. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.
या गावामध्ये काम करत असताना ह्या संस्थेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि ताळेबंदात तालुक्यात आमची एक नंबरला असणारी ही आमची संस्था आहे. आणि आजचा निर्णय, चेअरमन पदाचा जो निर्णय आहे हा ऐतिहासिक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण कारण का तर एका महिलेला आम्ही या गावा या सहकार क्षेत्रामध्ये काम करायला प्रथम प्रथम महिला असाव्यात असं माझं मत आहे की त्यांनी विकास सोसायटीच्या चेअरमन पदाची धुरा त्यांनी सांभाळली आहे व सर्व संचालकांचं कामकाज अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. की एक नेहमी पुरुषप्रधान देशामध्ये महिला सुद्धा कुठं कामाला पाठीमागे राहणार नाहीत असं एक आहे की प्रत्यक्ष प्रत्येक ठिकाणी महिला ह्या अतिशय ॲक्टिव्हपणे काम करतात, त्यांनी त्यांना आपण संधी द्यावी अशी आमच्या सर्व संचालकांचं आमची
हं. हं. हां. बहुमतानं झालं.
बहुमतानं झालं, बिनविरोध झाले, बिनविरोध.